नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर टॅरिफ लादल्यामुळे भारताचे व्यापार संबंध हे आता अमेरिकेसोबत थोडेसे विस्कटलेले आपल्याला दिसून येतात आणि यामुळे मित्रांनो कापूस बाजार भावावर दबाव येऊ शकतो आणि त्याच अनुषंगाने सीसीआयच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना कापूस विक्री करत असताना अडचण निर्माण होऊ नये यासाठी कापसाची अगोदरपासूनच नोंदणी करण्याची सुविधा उपलब्ध करण्यात येणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो एक सप्टेंबरपासून सीसीआयच्या माध्यमातून किसान कपास नावाचं एक ॲप्लिकेशन लॉन्च करण्यात येणार आहे आणि ह्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला देखील तुमच्याकडे जर कापूस लागवड केली असेल तर तुम्ही या ॲपवर तुमची नोंदणी करू शकता. तर मित्रांनो, या ॲप्लिकेशनवर तुम्हाला तुमच्या कापसाची नोंद करायची असेल तर त्यासाठी तुम्ही ई पीक पाहणीमध्ये ई कापसाचा पेरा लावणे आवश्यक आहे. कारण मित्रांनो, ॲपमध्ये नोंदणी करत असताना सातबारा अपलोड करणे अनिवार्य आहे आणि सातबारा अपलोड करत असताना तुमच्या सातबारावर कापूस पिकाची नोंद असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, या ॲपच्या माध्यमातून कापूस विक्रीसाठी नोंदणी कशी करायची आणि कशा पद्धतीने ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे याची माहिती आपण ॲप्लिकेशन लॉन्च झाल्याच्या नंतर एक सप्टेंबरला लगेच तुम्हाला देणार आहोत. त्यासाठी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.